शिवसेना उ बा ठा नाशिक जिल्हाप्रमुख नितीनदादा आहेर यांच्या शेतकरी संघर्ष यात्रेचा समारोप. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ग्रामीण जिल्हाप्रमुख माननीय नितीनदादा आहेर यांनी चांदवड देवळा मतदारसंघातील सर्व गावांचा शेतकरी संघर्ष यात्रेदरम्यान पायी दौरा आयोजित केला होता. दौऱ्याची सुरुवात पंधरा ऑगस्ट रोजी चांदवड तालुक्यातील वडबारे गावातून ते संपूर्ण देवळा तालुका दौरा करून प्रामुख्याने ग्रामीणचे जिल्हाप्रमुख श्री नितीन आहेर हे स्वतः संपूर्णपणे पायी दौरा करून प्रत्येक गावातील शेतकऱ्यांच्या, तरुण बेरोजगारांच्या, माता भगिनींच्या समस्या जाणून घेऊन त्याची नोंद केली. दौऱ्यामुळे मतदारसंघातील अनेक समस्या समोर आल्या आहेत. दौऱ्याचा उद्देश जनसामान्यांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या जाणून घेणे, यात सार्वजनिक स्वरूपाच्या, वैयक्तिक स्वरूपाच्या असतील त्याप्रमाणे तालुक्यातील पाणी प्रश्न, शेतमालाला भाव, तरुणांची बेरोजगारी, शिक्षण, पीक विमा यासारख्या असंख्य समस्या मतदारसंघातील सामान्य जनतेला भेडसावत आहे. यावर कायमस्वरूपी उपाय शोधणे आणि या समस्यांचा निपटारा करणे यासाठी जी काही महत्त्वाची भूमिका पार पाडता येईल त्यासाठी हा दौरा आयोजित करण्यात आला होता. या दौऱ्याची सांगता अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी चांदवड शहरातील नगर परिषद येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार घालून करण्यात आली. चांदवड येथील समारोप प्रसंगी उपजिल्हा प्रमुख रवी काळे, शिवसेना तालुका प्रमुख विलास नाना भवर, चांदवड शहर प्रमुख प्रसाद प्रजापत, युवा सेना तालुका प्रमुख घमाजी सोनवणे, विष्णुकाका कोतवाल, कैलास देवरे, देवळा तालुक्यातील पदाधिकारी प्रशांत शेवाळे, गोरख गांगुर्डे, विजय आहेर, विलास शिंदे, ज्ञानेश्वर देवरे, शिवसेना पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
दादा, आपण अ, शेतकरी, युवक, माता भगिनी व उपेक्षितांसाठी जी संघर्ष यात्रा काढली, या संघर्ष यात्रेचा उद्देश काय?
पंधरा ऑगस्टला या शेतकरी संघर्ष यात्रेला या ठिकाणी सुरुवात केली. रेणुका मातेचा आशीर्वाद घेऊन खऱ्या अर्थाने ही शेतकरी संघटना शेतकरी संघर्ष यात्रा काढण्यामागचा उद्देश असा आहे की इथून मागं अनेकदा गेली वीस वर्ष तालुक्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं जर आपण या संघर्ष यात्रेच्या माध्यमातून जर पायी दौरा केला आणि शेतकरी असतील, कामगार असतील, महिला असतील, भगिनी असतील, या सर्वांच्या अडीअडचणी जर आपण ग्राउंडवरती जाऊन जर आज समजून घेतल्या आणि या तालुक्याची जी काही परिस्थिती आहे, मतदारसंघाची जी परिस्थिती आहे, फक्त राजकारण झालं, लोकांच्या भावनेशी खेळ झाला आणि तो खेळ अनेक लोकप्रतिनिधी या ठिकाणी खेळला असं मला म्हणावंसं वाटतं. कारण ज्यावेळेस पूर्व भागामध्ये मी गेलो चांदवड तालुक्याच्या आणि हत्यार धरणाचा प्रश्न समोर आला तर तिथल्या लोकांनी खऱ्या अर्थानं असं सांगितलं की गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष आमच्या या हातेड धर हात्याड धरणावरती अनेक लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी राजकारण केलं, पण आज आम्ही खऱ्या अर्थानं उपेक्षितच आहोत, तर आम्हाला न्याय मिळेल का? आणि आजचं वास्तव जर आपण या ठिकाणी बघितलं तर पश्चिम भागामध्ये ज्यावेळेस मी फिरत होतो त्यावेळेस त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि ज्यावेळेस आम्ही पूर्व भागामध्ये गेलो तर त्या ठिकाणी आजही विहिरींना पाणी उतरलेलं नाही. म्हणजे एका तालुक्याच्या दोन भागांची ही परिस्थिती मला बघायला मिळाली. त्याचप्रमाणे ज्या गोष्टींवरती, ज्या पाण्यावरती, शेतीच्या पाण्यावरती राजकारण झालं, त्या ज्या काही योजना कागदावर याच्यापूर्वी चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी घेतल्या गेल्या त्या आजही कागदावरती दिसून येतात. किंबहुना काही ज्याप्रमाणे गिरणाऱ्याहून सुरुवात, दुसऱ्या टप्प्याला ज्यावेळेस गिरणाऱ्यावरती सुरुवात केली आणि कुंभारड्याला गेलो तर कुंभारड्याला आम्हाला त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं की शेतकरी मला भेटले आणि त्यांनी सांगितलं की हा झाडी एरंडगावचा जो कालवा आहे हा खोदून सुमारे वीस वर्ष या ठिकाणी झाली आणि प्रत्येक निवडणुकीला लोकप्रतिनिधी येतात आणि ते सांगतात की चणकापूरचं पाणी झाडी एरंडगावला पोहोचवल्याशिवाय मी आज स्वस्थ बसणार नाही. परंतु गेली वीस वर्ष झाली ह्या कालवा खोदलाय, आम्हाला त्या जमिनीचा मोबदलाही मिळाला नाही आणि अद्याप पाणीही मिळालं नाही. अशी परिस्थिती खऱ्या अर्थानं मला बघायला मिळाली. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर लोहनेर गट असेल तर लोहनेर गटामध्ये अनेक अडचणी समोर आल्या. त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे पाणी भरपूर आहे, परंतु आमचा जो शेतीमाल पिकतो त्या शेतीमालाला भाव चांगला मिळत नाही किंवा आमचा माल मार्केटला आला की निर्यातबंदी लादली जाते, म्हणजे शे ज्या पद्धतीने लादली जाते असंच खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी मला या ठिकाणी सांगितलं. आणि त्या निर्यातबंदीचा फटका हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी दिसून आला, त्यांचा रोषही त्या ठिकाणी दिसून आला. पश्चिम भागामध्ये गेल्यानंतर द्राक्षाची शेती केली जाते, द्राक्षाची तीच अवस्था आहे. म्हणजे द्राक्ष निर्यातीच्या वेळी जी एक्साईज ड्युटी आकारली जाते ते एक्साईज ड्युटीची जी आकारणी आहे ती अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये केली गेल्या कारणानं त्या द्राक्षाला देखील कुणी भाव देत नाही, अशी परिस्थिती खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये दिसून आली. आणि फिरत असताना अशा अनेक समस्या छोट्या मोठ्या स्वरूपाच्या असतील की आजही काही लोक रेशन कार्ड पास रेशन कार्ड असेल किंवा तलाठी कार्यालय असेल किंवा तहसील कार्यालय असेल किंवा पंचायत समितीचं कार्यालय असेल, अशा प्रत्येक कार्यालयामध्ये आजही फेरे मारूनही लोकांची कामं होत नाही. अशा अनेक अडचणी खऱ्या अर्थानं मला या संघर्ष यात्रेच्या माध्यमातून समजून घेता आल्या. आणि भविष्यामध्ये या संघर्ष यात्रेच्या माध्यमातून ज्या अडीअडचणी आम्ही समजून घेतल्या त्या निश्चितच त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणाने करू. आणि
दादा, आगामी विधानसभेसाठी नाशिक जिल्हा शिवसेनेची भूमिका काय?
आगामी जी विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे तिची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची भूमिका तुम्ही मला काय असणार असं विचारलं, परंतु आमच्या पक्षाचा निर्णय हा खऱ्या अर्थानं मातोश्रीवरती घेतला जातो आणि मातोश्रीचा जो काही आदेश आम्हाला या ठिकाणी येईल, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आदित्य आदित्यजी ठाकरे, आदरणीय संजय राऊत साहेब जो काही निर्णय आम्हाला देतील त्याप्रमाणे आम्ही काम निश्चितपणाने या मतदारसंघामध्ये करू. जरी आम्ही इच्छुक असलो परंतु महाविकास आघाडी असल्याकारणानं जो महाविकास आघाडीचा नियम ठरेल त्या नियमाप्रमाणे आम्ही प्रामाणिकपणाने काम करू, एवढंच मी बोलतो.
धन्यवाद.
रणनीती चालू आहे आता समजा, पण पाण्याचा प्रश्न चांदवडचा जास्त गाजतोय, काय सांगाल तुम्ही त्या संदर्भात?
विधानसभेची रणनीती चालू आहे आणि पाण्याचा प्रश्न गाज गाजतोय. मला खऱ्या अर्थानं त्या तरुणांना धन्यवाद द्यावा वाटतो की ज्यांनी हा प्रश्न हातात घेतला आहे, परंतु माझ्या मते ही प्रश्न हातात घेण्याची वेळ चुकली असं मला स्वतःला या ठिकाणी, हे माझं वैयक्तिक मत आहे, म्हणजे याचा कृपया चुकीचा अर्थ कोणी काढू नये. त्याचं कारण असं आहे की हेच तर याच्यापूर्वी होत आलं की ज्यावेळेस निवडणूक लागते त्याच्या एक महिनाभर अगोदर आम्ही जागं व्हायचं आणि तो पाण्याचा प्रश्न उचलायचा. हाच प्रश्न जर निवडणूक झाल्या झाल्या जर आपण हातात घेतला आणि तो जर आपण आपल्याला जर तडीस न्यायचा असला तर निश्चितच लोकप्रतिनिधी कोणीही असो परंतु जनता जर एकत्र आली तर त्याला त्याच्याकडून आपण ते करून घेऊ शकतो. हा विश्वास खऱ्या अर्थानं एक वंदनीय शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक म्हणून हा मला या ठिकाणी आहे. परंतु असो, ज्या युवकांनी हा पुढाकार घेतला आहे त्यांना प्रेरणा देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि म्हणून भविष्यामध्ये निवडणूक झाल्यानंतर त्या युवकांना पुन्हा आम्ही प्रेरणा देऊ आणि त्यांच्या पाठी खंबीरपणानं उभं राहून हा पाणी प्रश्न तडीस नेण्याचा प्रयत्न करू.
दादा, नारपार आणि हतियार हे फक्त चाळीस वर्षापासून चांदवड तालुक्याला दिलेलं गाजर आहे का?
<laughs> आज तरी गाजरच म्हणावं लागेल. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस मी प्रत्यक्षात राजदेरवाडी गावाला भेट दिली माझ्या दौऱ्यात आणि राजदेरवाडीहून पुढे नांदूर टेकला गेल्यानंतर खऱ्या अर्थानं हा प्रश्न समोर आला आणि त्या लोकांनी मला सांगितलं की हे तापीचं खोरं आहे आणि तापीचं खोरं असल्या कारणानं ह्या ज्या हत्यार धरणाचा विषय गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष घेतला गेला, आता आम्हाला या गोष्टीचा राग येतोय आणि ते खरंही आहे. म्हणजे एकीकडे धोधो पाऊस पडत असताना दुसरीकडे विहिरी कोरड्या आहे आणि ते पाणी आज वाहून जात आहे. ते वाहून जाणारं पाणी फक्त डोळ्याने पाहायचं काम चाललंय, त्याचा उपयोग या ठिकाणी होत नाही. तर त्या शेतकऱ्याचं दुःख तिथं गेल्यावरच कळेल. ते खऱ्या अर्थानं पेपरबाजी करून किंवा फक्त व्हॉट्सअप फेसबुकच्या मीडियातून ते दुःख हलकं होणार नाही आणि म्हणून हे गाजरच आज तरी गाजर म्हणावं लागेल. आणि म्हणून याच्यापुढे ज्या जोही कोणी लोकप्रतिनिधी निवडून येईल त्याला ठोस काम करावं लागेल, अन्यथा ही जनता कधी माफ करणार नाही. दुसरा प्रश्न नारपारचा तुम्ही या ठिकाणी विचारला. आता नारपारच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये माझा स्वतःचा खोल अभ्यास त्या दृष्टी त्या बाबतीत नाही, परंतु ज्या चर्चा मध्यंतरीच्या काळामध्ये झाल्या की केंद्र शासनानं नारपारचा प्रोजेक्ट नाकारला आणि तो राज्य शासनाने त्याला राज्यपाल महोदयांनी त्याला मंजुरी दिली. परंतु नारपारचा विषय जर आपण या ठिकाणी घेतला तर त्याला हजारो कोटी रुपये त्या प्रकल्पाला खर्च आहे, म्हणजे साधारणतः वीस हजार कोटींचा काहीतरी तो खर्च आहे. आणि नदीजोड प्रकल्प साधारणतः केंद्राच्या माध्यमातून केला जातो, परंतु केंद्रानं नाकारला आणि राज्यानं त्याला परवानगी दिली असं जरी असलं तरी तो कितपत किती लवकर होऊ शकतो हे मात्र आपल्याला आज तरी सांगता येऊ शकत नाही. त्याच्या पुढे जाऊन या संघर्ष यात्रेमध्ये फिरत असताना मला अनेक खेडेगावातल्या लोकांनी या ठिकाणी सांगितलं की नारपार होईल तेव्हा होईल, त्याच्या आधी याच्यापूर्वी जी असलेली जी आपल्या परिसरातली पाटबंधारे लघु पाटबंधारे म्हणजे जी धरणं असतील छोटी मोठी, ती जर खोली त्यांचं जर खोलीकरण केलं, त्यांचं असलेलं लिकेज जर खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणानं काढलं किंवा अजून जिथं काही साईट्स असतील त्या साईट्स बघून त्याच्यामध्ये केटीवेअर्स असतील किंवा छोटे मोठे पा लघु पाटबंधारे जर या ठिकाणी बांधण्यात आले तर निश्चितच त्याचा फायदा आमच्या शेतकऱ्यांना होऊ शकतो. नारपाल होईल तेव्हा होईल, परंतु भविष्यामध्ये तुम्ही याची काळजी जर घेतली तर निश्चित या मतदारसंघाचा विकास होऊ शकतो, हा विश्वास मला त्या जनतेच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाला.
आपण पूर्ण चांदवड आणि देवळा मतदारसंघातून फिरले, आपल्याला शेतकऱ्यांचे काय प्रश्न या वेळेला उपस्थित झाले असं वाटतं?
शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा अध्यक्ष नितीनदादा आहेर यांच्या संकल्पनेतून जी शेतकरी संघर्ष यात्रा या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये आज समाप्तीकडे आली. या शेतकरी संघर्ष यात्रेच्या निमित्तानं मी जिल्हा प्रमुखांसोबत सातत्यानं त्यांच्यासोबत होतो, तर शेतकऱ्यांच्या बरेच बऱ्याच अडचणी आम्हाला जाणून आल्या. म्हणजे एकीकडे सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत मोठमोठ्या घोषणा करतंय आणि आम्ही जगाचा पोशिंदा शेतकऱ्यांसाठी आम्ही कसं काही खूप निरनिराळ्या गोष्टी आणि निरनिराळ्या योजना आम्ही शेतकऱ्यांसाठी आणतोय याचा जो गवगवाट खऱ्या अर्थानं शासन करतंय, त्या उलट जर ग्राउंड लेवलला म्हणजे प्रत्यक्ष शेतकऱ्यांना जर जाऊन भेटलं तर शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत हे तुम्हाला नक्कीच माध्यमांच्या वतीनं सुद्धा सरकारला कळेल. कारण सरकार ज्या घोषणा करतं, आता आम्ही मागे शिवसेनेच्या वतीनं वीज बोर्डावरती वीज महावितरण कार्यालयावरती जो मोर्चा नेला त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मागेल त्याला आम्ही सौर पंप आम्ही देणार आहोत आणि मोठमोठ्या प्रमाणात ज्या ॲडव्हर्टाईज सरकारच्या वतीने केल्या जाते, तर प्रत्यक्षात खरी जर शेतकऱ्यांना जाऊन जर भेटलं तर शेतकऱ्यांना ती योजना शेतकऱ्यांपर्यंत खऱ्या अर्थानं जाते का, शेतकऱ्यांना त्या योजनेचा फायदा होतो का, हेही सरकारनं तपासणं गरजेचं आहे. कारण ते सांगताना सांगितलं जातं की सौरपंप मागेल त्याला सौरपंप मिळेल, परंतु ज्यावेळेस सौरपंप एखाद्या शेतकऱ्याला मंजूर होऊन येतो त्यावेळेस त्या अतिशय जाचक अटी शासन त्याच्यावरती लावतं आणि त्या कारणामुळे शेतकऱ्यांना त्या सौरपंप घेता येत नाही. म्हणजे अशा असंख्य योजना आहेत, त्या योजना सांगताना फक्त सांगितल्या जातात, परंतु प्रत्यक्षात ज्यावेळेस ती योजनेचा लाभ शेतकऱ्यांना घ्यायची वेळ येते त्यावेळेस शेतकऱ्यांना ती योजना खऱ्या अर्थाने मिळत नाही. म्हणजे असंख्य पाणी प्रश्नाचा विषय असेल, पाणी प्रश्नावरती या मतदारसंघात नेहमीच गवगवाट केला जातो. कुठली निवडणूक लागल्यानंतर हा मतदारसंघ कसा दुष्काळी आहे आणि सरकार कसं या दुष्काळीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे याचा गवगवाट केला जातो, परंतु त्या शेतकऱ्यांना पाण्यासाठी पाणी देण्यासाठी जेवढी प्रगल्भता दाखवली पाहिजे, जेवढा त्या शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे तो न्याय खऱ्या अर्थानं त्यांना मिळत नाही. म्हणजे एका बाजूला शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांवरती आणि पाण्यावरती जे राजकारण करणं केलं जातं, तसं बघता त्या शेतकऱ्यांना त्या पाण्याबद्दल किंवा पाणी देण्यासाठी जो प्रयत्न करायला पाहिजे निवडणूक झाल्यानंतर तो खऱ्या अर्थानं होताना दिसत नाही. एका बाजूला शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मागताय शेतकरी, परंतु शेतीला पाणी तर बाजूलाच असू द्या, लोकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. एवढी भयानक परिस्थिती आम्ही पूर्व भागात बघितली. जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली आम्ही फिरत असताना शेतकऱ्यांच्या एवढ्या भयानक अडचणी, म्हणजे एका बाजूला पश्चिम पट्ट्यात मोठ मोठ्या प्रमाणात पाणी पाण्याचा वर्षाव होतोय, नद्यांना पाणी जातंय, परंतु पूर्व भागात गेल्यानंतर त्या लोकांच्या शेतीला शेतीला आजही पाणी नाही किंवा त्या विहिरीला आजही पाणी उतरलेलं नाही. इतकी भयानक परिस्थिती आजही पूर्व भागात बघायला मिळते. असा या असंख्य प्रश्न म्हणजे गोरगरिबांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, शेतकरी वर्गाचे प्रश्न असतील, या सर्व प्रश्न जिल्हा प्रमुख नितीन दादा यांनी खऱ्या अर्थानं समजून घेण्याचा प्रयत्न केला. आणि आगामी विधानसभेत जर जिल्हा प्रमुखांना नितीन दादा आहेरांना जर या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली त्या संधीचं सोनं खऱ्या अर्थानं त्यांच्याकडनं या अभ्यासातून होईल. कारण या संपूर्ण मतदारसंघाची खडाना खडा माहिती म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रात असं एकमेव नेतृत्व असेल की जे संपूर्ण मतदारसंघ सहाशे ते साडेसातशे किलोमीटर पायी पायी फिरलेले, म्हणजे हे एवढं मोठं शिवधनुष्य खऱ्या अर्थानं पेलणं हे कुणाचंही काम नसून या एक सर्व.
केंद्र सरकारने अफगाणिस्तानमधून कांदा आता आयात केलेला आहे, तर आपल्याकडे काय का कांद्याची जो प्रश्न झालेला आहे, तर आपण काय सांगाल याच्या संदर्भात?
खरं तर आपले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नितीन दादा आहेर यांनी पंधरा ऑगस्ट या दिवसापासून शेतकरी संघर्ष संघर्ष यात्रा पदयात्रा देवळा आणि चांदवड विधानसभा मतदारसंघात सुरू केली आणि त्यांच्याबरोबर देवळा तालुक्यात आम्हीसुद्धा शिवसेनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी दादांबरोबर पायी फिरलो आणि दादांनी सुद्धा त्या समस्या जाणून घेतल्या. तसं बघितलं तर देवळा तालुक्यात गिरणा नदीच्या पाण्यामुळे आम्हाला लोणेरगड जो आहे त्या पट्ट्यात मोठ्या प्रमाणात पाणी आहे, पाऊ म्हणजे पाण्याची अडचण नाही आम्हाला. पण जो आम्ही शेतमाल पिकवतो, आता तुम्ही विचारल्या प्रश्नाप्रमाणे, तर कांद्याचं पीक भरपूर प्रमाणात येतं, पण या शासनाच्या अशा काहीतरी धोरणांमुळे आता अफगाणिस्तानमधून कांदा आयात केला, शेतकऱ्याला दोन पैसे मिळाले असते, पण या शेतकऱ्याविरोधी जे शासन आहे, हे महायुतीचं शासना शासन असल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना फार मोठा तोटा सहन करावा लागत आहे. प्रत्येकच शेतीमालाला कसा भाव नाही आणि दादांना पायी फिरताना शेतमजूर असतील किंवा शेतकरी असतील, दादांनी ज्या समस्या जाणून घेतल्या तर शेतमजूर किंवा म्हणा या म्हणण्यापेक्षा कुठलाच वर्ग या ठिकाणी या महायुतीच्या काळात आज म्हणजे सुरक्षित नाही किंवा कुठल्याही प्रकारे त्या त्यांची अवस्था फार वाईट अशी अवस्था आहे आणि या शासनाच्या धोरणांमुळे शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तसंच कांद्याचं नाही पण प्रत्येक पिकाचं नुकसान होत आहे. तिथं कुठेतरी हमीभावासाठी किंवा काही गोष्टी असतील या गोष्टीसाठी जर आता भविष्यात जर माननीय उद्धव साहेबांच्या आदेशाने म्हणा चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघात जर माननीय जिल्हाप्रमुख नितीनदादा आहेर यांना जर उमेदवारी मिळाली तर आम्ही जीवाचं रान करून आणि देवळा तालुका असो किंवा देवळा तालुक्याच्या वतीने सांगतो, आम्ही भरभरून असे मताधिक्य देऊन दादा निवडून येतील अशाप्रमाणे आम्ही का ताकदीने काम करू, एवढंच या ठिकाणी बोलतो.